भूमिका अशी आहे की आता तुम्ही जे म्हणला की डॉक्टर गाडीतून उतरले ते किसवे साहेब तेच किसवे वाटले. आम्ही आता मी विनोदात नाही, हे दोन साक्षीला आहेत. मी काय गाडीतून येत असताना आम्ही जांभुळीच्या जवळपास होतो.
दादा,
मी डॉक्टरांना, डॉक्टर काय म्हणले, किसवे सर तुम्ही असताना आम्ही मी काय करतो, मी मागं जातो, तुम्ही पुढे या.
मामा.
म्हणजे तुम्हाला उदाहरण सांगतो, तुम्ही पुढे या. मी म्हणलं डॉक्टर साहेब असं नाही आहे, बाबा माने हसतोय, बाबा ऐकत होतं मागं, तसं नाही म्हणलं. हे आज मी आता हे राज्यमंत्री दर्जा आहे, हे आता असं आहे, लोक तुम्ही पुढे का बसा त्याचं कारण सांगतो. उद्या सत्तांतर झाल्यानंतर म्हणजे सत्ता आल्यानंतर, या आता सध्याच्या सत्ता आमची येणार आहे, सत्ता आल्यानंतर अजून मी मोठा मंत्री होईल समजा, तर मंत्री जरी झालो तरी पुढे तुम्ही बसणार आहे, मागं मी असणार आहे, लोक तुम्हाला आधी भेटू द्या, पुन्हा तुम्ही मला पुढे घ्या, असं मी त्यांना सांगितलं. ते म्हणजे मी विनोदाचा भाग नाही, त्यांना विचारा दोघांना, बाबा साक्षीदार आहे. हा एक काम करण्याचा कार्यकर्त्याची पद्धत असते. खऱ्या अर्थानं हे लोप पावलेली आहे आणि ते पुनरुज्जीवित आपल्याला करायचं आहे. हा याच्यातला मला संदेश असा द्यायचा आहे की इथला नेता कसा असावा. प्राध्यापक साहेब, मी जे घडलोय, मला मोठं केलंय प्राध्यापकांनी, प्राध्यापकाचं काळीज, प्राध्यापकाचं मन मला माहिती आहे. पण इथला प्राध्यापक असेल, डॉक्टर असेल, वकील असेल, पत्रकार असेल, हा बुद्धिजीवी जोपर्यंत जिवंत होत नाही, मी जिवंत म्हणतो जाणीवपूर्वक, जिवंत होत नाही तोपर्यंत इथली राजकीय व्यवस्था नीट होत नाही. म्हणून इथला बुद्धिजीवी जागा होतोय, जागा होण्याचं काम झालेलं आहे. कारण इथला मुख्यमंत्री, या राज्याचा विद्यमान मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे अत्यंत संवेदनशील आहेत. या संवेदनशील मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी आपण दलित चळवळीमध्ये रिपाईचं नाव घेतलं म्हणून सांगतो, दलित चळवळीशी नाळ बांधण्यात मधीच काय केलं, संविधान बदलणार आहे. पण मुख्यमंत्र्यांनी बुद्ध, मी सांगतो बुद्ध विहारात जाऊन जे त्रिशरण आणि पंचशील म्हणण्याचं काम आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी केलं. म्हणजे एका बाजूला आयडिओलॉजीच्या बाजूला हिंदुत्ववादी विचार मांडत असताना दुसऱ्या बाजूला सुद्धा इथला जो धर्माचा सेक्युलरपणा असेल किंवा धर्मनिरपेक्षता असेल, खऱ्या अर्थानं या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली आणि ते जोपासण्याचं काम केलं. या राज्यामध्ये एक चांगलं राज्य निर्माण करण्याचं काम आदरणीय संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे केले. पण माझ्यासारखा चळवळीत काम करणारा कार्यकर्ता, आधीचा टोकाचा चळवळीतला कार्यकर्ता जेव्हा एका वेगळ्या आयडिओलॉजीशी एकरूप होतो आणि एका वेगळ्या आयडिओलॉजी सोबत एकरूप होऊन राज्यामध्ये सत्तेचं केंद्र, सत्तेचं सोपान म्हणून काम करत नाही, तर ते सत्तेचं सोपान गाठून इथल्या सामान्य दलित, वंचित, उपेक्षित तुम्ही सांगितलेले त्या भटक्या समाजाला न्याय देण्यासाठी मी त्या सत्तेच्या सोपानापर्यंत गेलेलो आहे. मला एवढंच सांगायचं जाता जाता, तुम्ही या भागाचं म्हणता की तुमची इथं गरज आहे. सर, झरे असेल, लिंबवडे असेल, चिलारवाडी असेल, विरळी असेल, महाबळेश्वरीवाडी असेल, हे सगळं बिदाल असेल, हे सगळं भाग मा-, माझा सगळा होऊन गेलेला आहे. हे सगळा भाग प्रत्येक गावात गेलं, प्रत्येक गावातला इकडे आटपाडीत गेलो, नामदेव वस्तेजी असेल, पलीकड वाक्षेवाडी असेल, हे सगळा भाग मी परलाय. इथला म-, भूतोबा असेल, मसोबा असेल, इथला भानोबा असेल किंवा इथला जो कोण तो मोठा मोठा आपण फिरायला जातो भोजली, भोजलिंगाची परंपरा असेल, सिद्धनाथाची परंपरा असेल, नागोबाची परंपरा असेल, खाडा असेल, इथला सगळा जर म-, म्हणजे जे बोकडांचा कार्यक्रम होतो त्या सगळ्यावरती मी यापूर्वी खूप एकदा भाष्य केले. सर, मी तुम्हाला सांगतो, इथल्या बोकडाचा प्रोग्राम, इथलं सांगली जिल्ह्याचं जर डीपीडीसीचं बजेट काढलं तर त्या बोकड्याचं जर खर्च थांबवला आणि ते जर तिकडे केला तर एवढा बजेट करणारा सुद्धा इतका मोठा समाज इथं आहे, हे मी याच्या आधी सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणून ह्या खोलात मला जायचं नाही आहे सर, पण ह्या खोलात जात असताना ही संस्कृती परंपरा जपत असताना हे जपत जपत म्हणजे जरी मी फुले शाहू आंबेडकरी चळवळीत काम करत असलो तरी टोकाचं काम करत असताना फुले शाहू आंबेडकर माझ्या या इथल्या संस्कृतीला घट्ट झालेला आणि संस्कृतीला असं चिटकून बसलेल्या माणसाला त्यातनं बाहेर काढायचं असेल तर त्याच्याशी एकरूप होतून, त्याच्या संस्कृतीशी एकरूप होऊन त्याच्यानुसारच आपल्याला जावं लागेल आणि निश्चितपणे सत्तेच्या माध्यमातून पुढच्या काळात आपल्याला काम करायचं आहे. जाता जाता एकच सांगतोय, त्यासाठी तुम्हाला आता माझा मी स्वार्थ सांगतोय, हा सगळ्यांचा स्वार्थ आहे. निश्चितपणे मला विश्वास आहे इथं बसलेल्या सगळ्यांना की निश्चितपणे माझ्या या वक्तव्य वक्तव्याचा सगळ्यांनी बोध असा घ्यावा की या सगळ्या आयडिओलॉजी, या सगळ्या आता आयडिओलॉजीचा राज्या देशात चेंदाबेंदा झालाय, कुठली विचारधारा राहिलेली नाही आहे. म्हणून मी एकच सांगतो, एकच विचारधारा राहिलेली आहे या दशकामध्ये, विकासाची विचारधारा. नवी आयडिओलॉजी उत्पन्न झालेली आहे की डेव्हलपमेंट. सर आता येणाऱ्या काळामध्ये विचारधारा ह्या कालबाह्य मी म्हणत नाही, पण कालबाह्य लोकांनी केलेल्या आहेत, आपल्याला करायचं नाहीये. विचारधारा जपायची आहे, परंतु विचारधारा जपत असताना नवीन नवं धोरण जे आहे आणि नवं तोरण आपल्याला जे बांधायचं आहे, विकासाची आयडिओलॉजी आणि विकासाच्या आयडिओलॉजीवर जायचं आहे. कारण स्वातंत्र्यानंतर अन्न वस्त्र निवारा या मूलभूत गरजा पूर्ण झाल्या, कपडा मिळाला, घर मिळालं आणि खायला अन्न मिळालं, परंतु मूलभूत सुविधा ज्या आहेत, जे कोणत्या की या शाळेच्या, ग्रामपंचायतच्या इमारतीच्या, रस्त्याच्या, तुम्हाला शाळेमधली शिक्षकाच्या किंवा ह्या सगळ्या मूलभूत गरजा, पाणी असेल, पाण्याचा पुरवठा असेल, पाण्याच्या योजना असतील, या मूलभूत गरजा करण्यासाठी कल्याणकारी राज्य जे बाबासाहेबांच्या स्वप्नातलं होतं ते कल्याणकारी राज्य राबवण्याचं काम इथं शासन व्यवस्था केली पाहिजे. म्हणजे या सगळ्या आयडिओलॉजीचं एक मिक्सअप करून विकासाची आयडिओलॉजी घेऊन हा बाळासाहेब किसवे म्हणून कार्यकर्ता हा कामाला निघालेला आहे. म्हणून मला तुम्हाला विनंती आहे, तर माझ्या ह्या विकासाच्या आयडिओलॉजी सोबत त्याच्यासाठी तुम्ही येणाऱ्या काळात या शिवसेनेच्या उमेदवाराला, सुहास बाबरांचं तुमचं नातं काय मला माहित नाही, पण एकनाथ शिंदे साहेबांचं तुमचं राज्याचा नेता म्हणून तुमचं नातं एक मी सांगून जातोय की एकनाथ शिंदे साहेबांशी नातं जपा, त्यासाठी सुहास बाबर साहेबांना तुम्ही प्रचंड मताने विजयी करा. असं मी का आव्हान करतो, याचं कारण असं आहे की या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री परत होणार आहेत आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं राज्य या महाराष्ट्रावर येणार आहे. आणि एकनाथ शिंदे साहेब म्हणजे तुम्हाला अजून कळत असेल की तुम्ही दलित चळवळीत काम करता म्हणून तुम्हाला सांगतोय की ही शिवसेना ज्या तत्कालीन परिस्थितीत बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना निर्माण केली त्या परिस्थितीतले प्रश्न हे वेगळे होते, हिंदुत्व होता, त्या परिस्थितीत मराठी माणसाला रोजगार होता, परंतु जवळपास त्याला आता तीन चार दशकं झाली, पाच दशकं झाली, पाच चार चार पाच दशकाच्या नंतरची शिवसेना ही नव्या आयामातली शिवसेना असणार आहे. नवे प्रश्न आहेत, नवे तंत्रज्ञान आहे, नवी आयडिओलॉजी आहे, अशी शिवसेना इथल्या सामान्य माणसाची ही शिवसेना आहे आणि ती शिवसेना एकनाथभाई शिंदेनी जन्माला घातली आहे. स्वर्गीय आनंद दिघे साहेबांचा जरी तुम्हाला धर्मवीर म्हणून हा जरी थंपिंग विषय केला गेला असला तरी धर्मवीराच्या पाठीमागं सामाजिक माणसाच्या वेदनेची कळ मात्र इथल्या व्यवस्थेने तुमच्यापर्यंत पोहोचवली नाही. ती व्यवस्थेतली धर्मवीर आनंद दिघेच्या धर्मांधतेच्या पलीकडची सुद्धा हिंदुत्ववादाच्या पलीकडची सामान्य माणसाची जी कळ आहे, सामान्य माणसाचा जो विचार आहे, एकनाथ शिंदे साहेबांच्या हिंदुत्वाच्या शिवसेनेच्या विचाराच्या पलीकडचा जो विकासाचा विचार आहे, सामान्य माणसाच्या वेदनेला जुळलेला विचार आहे, ते पोहोचवण्यासाठी मी या ठिकाणी बाळासाहेब किसवे ही तुमच्या पुढे उभा आहे. पण महाराष्ट्रामध्ये हे काम आपल्याला नीट करायचं आहे. मग तुम्हाला परत एकदा एकनाथ शिंदे साहेबांना बळकट करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं आपला विचार हा मोठा करण्यासाठी मी तुमच्यापाशी आलो. म्हणून जाता जाता एकच सांगतो, येत्या वीस तारखेला परत एकदा आम्हाला खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये जर सामाजिक कल्याणाचा पट मांडायची संधी तुम्ही द्याल, सामाजिक पट जर चांगला मांडायचा असेल, सगळ्यांना समावेश करणारा, सगळ्या सगळ्यांच्या उन्नतीचा, तर त्यासाठी महायुतीचं सरकार आणि त्यात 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 आमच्या शिवसेनेचे जास्तीत जास्त उमेदवार या राज्यामध्ये निवडून येतील ही आम्हाला सगळा सर्वे सांगतो. पण तुम्हाला विनंती करतोय की तुमचा उमेदवार हा जर इथून विजयी झाला तर निश्चितपणे तुमच्या विभागाचा प्रचंड मोठा विकास होईल. कारण सत्तेत नसताना सुद्धा अनिल भाऊ वारल्यानंतर सुद्धा तेराशे कोटी देण्याचं काम याच मुख्यमंत्री महोदयांनी केलं. आणि निश्चितपणे मुख्यमंत्री महोदय एक संवेदनशील आहे, गरीब परिवारातून आलेला आहे, वेदना आहे, नजरेतून नजर कळते. म्हणून तुम्हाला जाता जाता एकच माझं संपवण्याच्या पूर्वी सांगतो की येणाऱ्या वीस तारखेला प्रचंड मताने तुमच्या परिसरातल्या इथं तुम्ही उपस्थित असलेल्या आमच्या बाबर साहेबांच्या धनुष्यबाणाला विजयी करा असं मी आव्हान करतो. आणि येणाऱ्या काळात आपण सगळे विषय घेऊन आपण आपल्या परिसरात भेटू. सर, हा परिसर माझा आहे, इथलं प्रत्येक कालवण असेल, ताट असेल, इथली जी काय ती पितळी आहे, आमच्याकडे मराठवाड्यात तसंच असते, सगळं जेवण असते ताटात, पण इथं एकच पितळी असते, त्याच्यात सगळं एकच असते, मला माहिती आहे. पण मटणा वटकान लावून असा मटणाचा इतका सुकाळ असतो आमच्याकडे, मटण दोनच बोटी असते, पण इथं मटणच मटण, नागोबा जा, कुठं जा, तिथं जा, लक्ष्मीवर जा, त्याच्यावर सगळं फिरले सर मी.
वटकान लावून.
बा दिघंचीमध्ये ते लक्ष्मी आईचं ते गाव कोणतं वकिलाचं हा हा त्या सगळ्या गावात गेले.
आवळाय.
त्यामुळे हे सगळा परिसर खूप छान, खाली गोरडवाडी, इकडे पलीकड पार पिलीव बिलीव इकडे सगळं व्यवस्थित. हा सगळा भाग प्रत्येक गावात तुमचीच माझी नाळ जमली नाही. बसोडमधले सगळे दलित चळवळीतले आता डॉक्टरांना माहिती आहे, ते सगळे संबंधित, त्याच्यामुळे तो सगळा विषय हा सगळा परिसर माझा झालेला आहे.
डॉक्टरांच्याकडे असल्यामुळे तुम्हाला सगळं झालं.
आणि पर्यायाने इथलाच परिसर नाही, आणि सामाजिक भौगोलिक दृष्ट्या आता जाता जाता तुम्हाला एक देऊन जातो माझ्याकडनं की इथं जेव्हा मी काही दिवस काम केलो तर खऱ्या अर्थानं सांगतो की या भागातलं सारखं प्रेम, जिव्हाळा आणि इथल्या माणसाचा जो हृदय आहे तसं देशातल्या पातळीवर कुठंच नाही. त्याचं कारण सांगतो, मी सगळ्या भागात फिरलोय, कोकण, मराठवाडा, अगदी राधानगरी, इकडं सगळा परिसर फिरला. मराठवाडा तर माझाच विषय, विदर्भ माझा, अगदी पार अमरावती बॉर्डर म्हणजे केळवद नावाचं गाव आहे कुठे एमपी बॉर्डर सावनेरमध्ये, पलीकडे छिंदवाडा लागते गुजरातचा, इकडच्या पलीकडे कन्नडला, म्हणजे इकडे गेले की तेलंगणा लागते मद्दूर देगलूरच्या पलीकडे, इकडे गेले की बोधन लागते इकडे आंध्रा, या सगळ्या सीमारेषा नीट फिरले. सोलापूरच्या पलीकडे सगळं पार दक्षिण सोलापूरच्या औज, मंद्रुपच्या पलीकडे हे सगळे जे बॉर्डर लाईन हे सगळे नीट परंपरा नीट बघितलेले आहेत. त्यामुळे येणारा काळ हा खूप चांगला तुमच्या संकल्पनेतला आपण उभं करू. तुम्ही फक्त त्यासाठी एकच करा, महायुती सत्तेत ठेवा, कारण माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता जपण्याचं काम हे महायुतीच करेल. आणि जेव्हा सामान्य माणसाला न्याय मिळेल त्या दिवशी या देशाचा, या राज्याचा विकास होईल, एवढं सांगतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभारासाठी.